साठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी, तर मुख्यमंत्री साहेबांनी काय माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला भेटत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एप्रिलमध्ये किती रुपयाची होती तेही सांगितलं जा जाणार आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर एकवीसशे रुपये तुम्हाला कधी मिळणार आहेत आणि पंधराशे तुम्हाला कधी मिळणार आहेत, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंना एकच रिक्वेस्ट आहे जास्तीत जास्त की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंना, पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर केल्यानंतर बघा, उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांना अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खर्चासाठी छत्तीस हजार कोटीशी बघा किती छत्तीस हजार कोटी जो आहे, छत्तीस हजार कोटीचा जो निधी आहे ते खर्चाची तरतूद करण्यात आलेली आहे. मात्र लाडक्या बहिणींना योजनेबाबत ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत किंवा ज्या ज्यांना ज्यांना एकवीसशे रुपयाची, तर काल अर्थसंकल्प सादर झाला बघा, त्यात वित्तमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला आणि अर्थसंकल्प उपमुख्यमं मुख्यमंत्री आणि लाडकी बहीण योजनेच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खर्चासाठी छत्तीस हजार कोटी किती छत्तीस हजार कोटीची खर्चाची तरतूद करण्यात आलेली आहे. मात्र लाडकी बहीण योजनेबाबत ज्या ज्या घोषणांची प्रतीक्षा आहे, सर्वजण प्रतीक्षा करत आहे की मात्र त्यांना अजूनपर्यंत एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे, सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे. बघा पुढे, तर बघू शकता या रुपयातून सोसायटी स्थापन केल्या जाणार आहेत. सोसायटींचे जाळे निर्माण करून राज्यस्तरीय अपेक्स अशी सोसायटी स्थापन केली जाईल. कुठलीही योजना तयार होते तेव्हा गृहीत असतं आपल्याला या योजनेसाठी किती पैसे लागणार आहेत ते वर्षभर समजत गेल्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर ठेवले जात आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तरतूद जी आहे तर ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस व पंचवीस या आर्थिक वर्षात सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपयाचे निधीचे वाटप करण्यात आलेलं आहे दोन हजार पंचवीस व सव्वीसमध्ये. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघा, दरम्यान लाडक्या बहिणींना योजनेच्या एप्रिल महिन्याची हप्त्याची रक्कम जी आहे ती पंधराशे रुपये असणार आहे, स्पष्ट झालेलं आहे. बघा, तर मग एकवीसशे रुपये कधी मिळणार, तर ही तर फेब्रुवारीचा हप्तासुद्धा तुम्हाला पंधराशेच मिळालेला आहे. ठीक आहे, तर आता एप्रिलसुद्धा पंचवीस पंधराशे सांगत आहे, तर मग फेब्रुवारीचं कधी मिळणार? तर ही सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे की एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. सर्वजण आता याचीच वाट बघत आहेत की आम्हाला एकवीसशे रुपये कधी येणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस व पंचवीस आर्थिक वर्षात सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये निधीचे वाटप करण्यात आलेले आहे. सन दोन हजार पंचवीस व सव्वीसमध्ये या लाडकी बहीण योजनेबाबत मोठा गोंधळ निर्माण म्हणजे मोठा जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे आणि आतापर्यंत बहिणींना पंधराशे, ठीक आहे, पंधराशे पंधराशे असे तुमचे टोटल तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर तुम्हाला आता एकवीसशे रुपये कधी मिळणार हीच आता सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे की एकवीसशे रुपये कधी मिळणार. तर जी संपूर्ण माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे, त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट असणार आहे. तर जास्तीत जास्त ताईंच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामधील जास्तीत जास्त बहिणींना एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय घ्यावा आणि जे मोठे आहे तर लाडक्या बहिणीसाठी मोठे गिफ्ट आहे, ठीक आहे, मोठे जे गिफ्ट आहे गिफ्ट त्यांना देण्यात यावे आणि लाडक्या बहिणींना अजून जास्त हप्त्यामध्ये वाढ व्हावी, म्हणजे तुम्हाला एकवीसशे रुपये लवकरात लवकर हप्ता मिळावा ही सर्वांना प्रतीक्षा आहे. सर्वांना वाट बघत आहे की आम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी आता घोषणा केल्यानंतर छत्तीस हजार कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर. तर लाडक्या बहिणींना आता कधी मिळणार एकवीसशे रुपये, सर्वांना तेच आता वाट बघत आहेत. परंतु असं पण स्पष्ट झालेलं आहे की त्यांना पंधराशे रुपयेसुद्धा मिळणार आहेत एप्रिलमध्ये. तर त्यांनी जेव्हा सरकारचे महायुती सरकारचा जेव्हा विजय झाला, जेव्हा ते निवडून आले, तर त्यांनी म्हटलेलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये त्यांना मार्च महिना म्हणजे एकवीसशे रुपये हप्ता देणार आहोत. परंतु आता अर्थसंकल्प पण सादर झाला, अजूनपर्यंत एकवीसशे रुपये हप्ता का मिळत नाही? तर सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे. सर्वांचा एकच प्रश्न आहे की एकवीसशे रुपये आता हप्ता कधी मिळणार आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, जास्तीत जास्त नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, ठीक आहे, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, नवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर जास्तीत जास्त ताईंना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्व माहिती आपल्या चॅनलवर मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. तर लाडक्या बहिणीसाठी किती तरतूद झालेली आहे ते पण आपण बघितलं, किती बहिणी पात्र आहेत, किती बहिणी अपात्र आहेत, तर ते सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.